शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. सध्या राज्यातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करत आहेत. विशेषतः कांद्याच्या दरातील मोठ्या घसरणीमुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही परत मिळत नाही. परिणामी ते मोठ्या आर्थिक अडचणीत सापडलेत. केंद्र सरकार आणि राज्य शासनाच्या निष्क्रिय धोरणांमुळे शेतकरी वर्ग पूर्णपणे संकटात सापडला असून त्यांना तातडीनं दिलासा देणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या या अडचणींचा विचार करून तातडीनं पुढील उपाययोजना करण्यात याव्यात, अन्यथा छावा क्रांतीवीर सेना 24 मार्च रोजीपासून येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
आज छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला तालुका तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं की वारंवार शेतीचे कांद्याच्या भावाचे घसरण होत आहे. त्यामुळं आज कांद्याचे भाव 1200 रुपये ते 1600 रुपयापर्यंत आले. म्हणजे गेल्या 15 दिवसापासून तर आत्तापर्यंतचे 1500 रुपयाने कांद्याचे भाव कमी झाले, 1500 ते 2000 रुपयाने भाव कमी झाले. आणि आम्ही वारंवार राज्य व केंद्र सरकारला निवेदनं दिले, नाफेड NCCF असेल या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावा आणि निर्यात शुल्क जे 20% लावलेलं आहे ते तात्काळ कमी करावं. तरीही सरकारने आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं आम्ही येणाऱ्या 24 तारखेला 24 मार्च 2025 रोजी येवला मार्केट कमिटी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसणार आहे. तरी शासनाने दखल घ्यावा. जेही परिणामाला सामोरं जायचं असेल, जेही त्याचे परिणाम होतील त्याला केंद्र व राज्य सरकार जबाबदार असेल.